जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महागाव येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. बार्शी टाकळी तालुक्यातील महागाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीने सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करण्यात आले. श्रीमती प्रमिलाबाई ढोरे, सरपंच महागाव, कोमलताई सरकटे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा, शिवाजी थोरात, मुख्याध्यापक, श्री ज्ञानेश्वर ढोरे, युवा आदर्श शेतकरी पुरस्कार प्राप्त महागाव, डोंगरेताई, अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस, शाळेतील सर्व शिक्षक, ग्रामसचिव श्री गोपाल इंगडे यांनी प्रतिमेचे पूजन केले आणि हार अर्पण केले. या प्रसंगी शाळेतील इयत्ता पहिलीपासून आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे नियोजन केले होते. सोनाक्षी सरकटे व प्रथमेश प्रधान यांनी छान सूत्रसंचालन केले. विद्यार्थ्यांनी या प्रसंगी भाषणे, गाणी सादर केली. आनंदी ढोरे या विद्यार्थिनीने सुंदर एकांकिका सादर केली. सावित्रीबाईंनी जीवनात संघर्ष करून मुलींच्या शिक्षणासाठी केलेले कार्य याबाबत युवा शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्रशांत डगवार, संदीप महल्ले, कुलदीप ढोरे यांनी मार्गदर्शन केले. बाळकृष्ण सरकटे, नर्मदाबाई प्रधान, बेबाबाई शिरसाट, संतोष ढोरे यांची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरा करण्यात आला, अशी माहिती श्री ज्ञानेश्वर ढोरे, युवा आदर्श शेतकरी पुरस्कार प्राप्त महागाव यांनी दिली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.